माझं नाव भारती संजय काकडे. मी थेरगाव हॉस्पिटलमध्ये काम करत होते, वॉर्ड आयाचं.
थोडं जोरात बोला.
आज पावणे तो पावणे दोन वर्ष झालं मी तिथे काम करते, पण माझी कसलीही तक्रार नसताना, माझा कसलाही रिपोर्ट नसताना मला आज घरी बसवलंय सात तारखेपासून. विदाऊट तीन महिन्याचा पेमेंट दिला नाही आम्हाला, बोनसही दिला नाही. गेल्या वर्षीही दहा महिने झाले होते आम्हाला काम करून. साधा मिठाईचा बॉक्स तर राहू द्या, पण काहीच त्यांनी विचारलं देखील नाही, बोनस तर दिलाच नाही आम्हाला. आणि हीच तक्रार आमची बावीस मेंबरची होती की आम्ही दहावी उत्तीर्ण नाहीये म्हणून, पण त्यातले काही जण त्यांनी करोनाच्या काळातले दाखवले आणि त्यांना निवडून घेतलं. पण मग आमचा काय गुन्हा त्यात? आम्ही पण कामं केलेत ना, आम्ही तर पॉझिटिव्ह पेशंटच्या ओटी मध्ये कामं केलेत. आम्हाला तर किती शरीर म्हणजे आमचा जीव धोक्यात घालून आम्ही ओटीत कंटिन्यू काम करत असतो. करोनाचा काळ हा फक्त एक लहर असते, तेवढ्या पुरताच असतो. पण आमचं काय मग ओटी मधल्यांचं?
ठीक आहे.
ऑपरेशन थिएटरमध्ये आज कितीतरी पॉझिटिव्ह वेगवेगळे पेशंट येतात, हेपॅटायटिसचे येतात.
तुम्हाला आता कामावरून काढताना कारण त्यांनी काय दिलं आहे?
काहीच नाही. आम्हाला काहीच नाही सांगितलं.
काहीच नाही, आम्हाला एक महिन्याची नोटीस देखील दिलेली नाहीये.
आम्हाला म्हटले यायचं नाही उद्यापासून कामाला.
नोटीस न देताच
नोटीस नाही
घरी बसवलं,
सांगण्यात आलं.
दिली, नोटीस वगैरे काहीच नाही दिली.
साधा फोन करून आम्हाला सांगितलं की तू काहीच
ठेकेदाराकडून मेसेज किंवा काय
काहीच
काहीच नाही,
काय?
नाही,
काहीच नाही, काहीच.
नाही, काहीच नाही.
काहीच नाही सर.
आम्हाला मेसेज केला होता ग्रुपवरती की तुम्ही एवढ्या एवढ्या जणांनी आम्हाला कॉल करा.
सागर जगतापशी संपर्क साधा.
कॉल केल्यानंतर आम्हाला कळतंय, आम्ही शिफ्टला गेल्यानंतर कळतंय
की उद्यापासून कामाला यायचं नाहीये म्हणून
आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर मग ते जे कोणी जगताप होते त्यांच्याकडे गेल्यानंतर काय उत्तर दिलं त्यांनी?
त्यांना.
की तुम्ही करोनाच्या करोनामध्ये तुम्ही काम केलं नाही नाहीये म्हणून तुम्हाला आम्ही कामावर ठेवणार ठेवणार नाही असं त्यांनी सांगितलं.
त्यांनी सांगितलं.
पण सर, आता आम्ही साडेतीन वर्ष झालं काम करतो, मग तुम्ही भरतानाच दहावी पाचच्या भरायच्या होत्या ना, आता साडेतीन वर्षानंतर दहावी पाच का पाहिजे?
म्हणजे तुम्हाला शिक्षणाची अट सांगितली आता.
हा, मग
पण सर मला एक विचारायचं होतं, ज्यांनी पण ही अट घातली त्या व्यक्तीला माहिती आहे का फोर्थ क्लासचा व्यक्ती तिथे आज काय काम करतो?
काय करतो?
चपल्या धुतो, ऑपरेशन डॉक्टरांच्या सिस्टरांच्या आम्ही चपल्या धुतो, स्क्रब धुतो, डायपर चेंज करतो, पॅड चेंज करतो, ओटी मध्ये पॉझिटिव्ह पेशंट असेल त्याचे इन्स्ट्रुमेंट धुतो, उलटी पुसतो, किती घाणीचं काम करतो आम्ही.
डायपर लावतो, पॅड चेंज करतो, लघवी काढतो, हा उलटी काढतो, मग हे कशाला पाहिजे?
ह्याच्यामध्ये एज्युकेशनची काय
आणि
पूर्ण लिनन, पूर्ण लिनन, पूर्ण ब्लड गच्च भरलेले लिनन आम्ही धुतो,
प्रॉब्लेम काय?
आम्ही धुतो प्रश्न.
त्यांचे मॉप धुतो पूर्ण.
लिनन म्हणजे कपडे धुतो.
आता ठेकेदाराकडून तुमचं म्हणणं काय आहे? ठेकेदाराचं उत्तर काय आहे?
ठेकेदाराचं उत्तर काहीच नाही.
ठेकेदाराचं उत्तर हेच आहे की ते दहावी उत्तीर्ण नाहीये, त्या
की अं, नगरपालिकेवा
म्हणून घरी ठेवण्यात
बेसवरती तुम्हाला काढण्यात येतं.
मग आम्हाला काय म्हणायचं जसं
इतर जे कामगार आहेत आता ठेकेदाराचे याच पदावर, तर ते सगळे दहावी पास आहेत का?
नाही,
नाही.
आहे, कितीतरी चौथीवाले आहेत.
जशी त्यांना संधी दिली तशी आम्हाला पण एक संधी द्या, असं आमचं म्हणणं आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं, त्या आम्ही त्यांना जेव्हा पेमेंट मागायला जातो तेव्हा ते म्हणतात की अं, लोंढे सरांना फोन करा.
हा,
लोंढे सरांना फोन केला तर लोंढे सर म्हणतात जगताप सरांना
जगतापला फोन करा.
किती महिन्यांचा पगार मिळालेला
फोन करा. हा, आणि मग ते
तीन महिने
नाही?
म्हणतात
तीन महिने,
तिसरा महिना स्टार्ट आहे हा.
नगरपालिकाच आम्हाला पैसे देत नाहीये तर आम्ही तुम्हाला कुठून पैसे देणार?
दोन महिन्यांचा पगार मिळालेला नाही.
दोन महिन्यांचा पेमेंट.
नाही.
देणार नगरपालिकेने दिले नाहीयेत म्हणतायत पैसे.
गेल्या वर्षीही बोनस नाही, या वर्षीही बोनस नाही.
ते सगळे एकामेकांवरच नावं ढकलतायत, आमचा पेमेंटच करत नाहीयेत.
आज आम्हाला सांगण्यात आलं की चार वाजेपर्यंत तुमचा पगार होईल, बोनस होईल.
आज सणाचे दिवस आहेत, आम्ही काय करायचं तुम्ही सांगा. दसऱ्यापासून आमची मुलं बाळं अशीच आहेत.
अशीच आहेत. आणि आज पोरांची
हा, सगळ्यांच्या
सर, आमचे
शाळेची फी नाही, काय नाही, आम्ही काय करायचं
आनंदात दिवाळी होणार, आम्हाला काहीच नाहीये का? आमची मुलं बाळं आशेने बसली आहेत ना. आम्ही घरात तीन महिने कसे चालवते आमच्या जीवाला माहिती.
माहिती
दागदागिने ऊट घाण ठेवतोय.
माझा नवरा तीन चार महिने झाला आजारी, आम्ही कसं घर चालवायचं?
जाग्यावर.
तुम्ही मुख्य ऑफिसकडे गेला होतात का? इकडे वैद्य अधिकाऱ्यांकडे गेला होतात का?
गेलो गेलो गेलो
गेलो होतो, त्यांनी तर आम्हाला एकदम
वैद्यकीय अधिकारी गोफणे साहेब काय म्हणाले?
सॉरी, सारखं मला बोलायला लावू नका प्लीज, चला बाहेर.
बाहेर जा असं सांगण्यात आलं.
सॉरी. हा, नाही, उत्तर काहीच नाही दिलं त्यांनी.
त्यांनी काही उत्तर इथं दिलं?
जे आयुक्तांनी सांगितलंय तेच मी केलं म्हणे फॉलो.
आयुक्तांकडे जावा, आयुक्तांकडे जावा, त्यांना विचारा.
आयुक्तांकडे जावा, त्यांना विचारा, हा असं सांगण्यात आलंय आम्हाला.
आयुक्तांच्या सूचनेनुसार केलं असं सांगण्यात आलं.
पण सगळ्यांना घेतले तर आम्हाला पण घ्यायला पाहिजे ना सर.
सर, आज आमचे माझ्या मिस्टरांचा ऍक्सिडेंट झालेला आहे.
सगळ्यांना घेतलंय ना, तर आम्हाला पण घ्या, आम्हाला पण.
मी एकटी काम करून घर चालवणारी व्यक्ती. आज मुलगा माझा सिव्हिल इंजिनिअरिंग करतो, त्याला पैसे भरावे लागतात. I T आयचं ऍडमिशन दोन मुलींचं केलेलं आहे मी. आज ती नववी दहावीला आहे, मला फी भरावी लागते. ह्या वयात मी कामाला बाहेर धडपड करते, कशासाठी करते? मला काय प्रॉपर्टी कमवायची आहे? माझ्या मुलांचं एज्युकेशन करायचंय. मी थांबले पण माझ्या मुलं मला थांबवायची नाहीये, हेच माझं ध्येय आहे. मग त्याच्यासाठी आम्हाला ही लोक अडचण का करतात?
तुम्ही
आम्ही
आम्ही कष्ट
भरतानाच
काय चोरी
करतोय ना,
भरायचं होतं ना शिकलेले, कशाला
करतोय का? लबाडी बोलतोय का? आम्ही कष्ट करतोय ना.
कष्ट करतोय.
तेव्हा तुम्हाला गरज भागली तेव्हा ठेवून घेतले.
आमच्या हक्काचे पण पैसे त्यांना द्यायला नको. आज भीक मागतोय आम्ही, आठ दिवस झालं.
कोणती कंपनी आहे ठेकेदाराची?
Ruby L care,
Ruby L K
Ruby L care.
Company नाव काय म्हटलं अजून?
Ruby L care.
Ruby
Ruby health care,
L L
health.
Health care.
मरे मी दलित पॅंथर पिंपरी चिंचवड शहराच्या पदावर काम करतो. आज आज थेरगाव येथे हॉस्पिटल येथे काही महिलांना कामावून काढले असे आम्हाला खबर आली. त्यामुळे आम्ही पिंपरी चिंचवडच्या अधिकाऱ्यांना भेटलो. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की तुम्ही चार वाजेपर्यंत थांबा, चार वाजेपर्यंत तुमच्या सर्व महिलांना बोनस आम्ही चार वाजेपर्यंत देऊ. तसेच आपले
Gopane sir.
Jagtap सरांनी असे आम्हाला आश्वासन दिले व
Gopane Gopane साहेब.
वैद्यकीय आपला अधिकारी गोपने साहेब यांनी म्हणले की आम्ही तुम्हाला शुक्रवारपर्यंत जे पण दोन तीन महिन्याचा पेमेंट असेल ते तुम्हाला आम्ही शुक्रवारपर्यंत देऊ, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. पण जर यांना शुक्रवारपर्यंत पगार व बोनस नाही मिळाला तर दलित पॅंथर दलित पॅंथर स्टाईलनी इथे आंदोलन करत याचं मी मी नगरपालिकेला आपलं एक आवाहन करतो. जर या महिलांना जर तुम्ही कामाला नाही घेतलं तर आम्ही दलित पॅंथर पॅंथरच्या स्टाईलने इथे आंदोलन करू.